या सदाभाऊ इकडं औषध मारायला. आम्ही ऐंशी नव्वद टक्केवाले इकडं औषध मारवलो आणि तुझ्यासारखे साठ टक्केवाले आरक्षणामुळे मस्त तिकडे वकिली करू आले. हा मस्त वेल्डिंगचा चष्मा गिस्मा, लगे कोट गीट जॅकेट, क्वालिटी बाद इकडे शेती करू आले. आणि बिगर क्वालिटीवाले तिकडं मस्त वकिली करू आले. राहायला त्याला एशी गिशी. या आम्ही पा हे फार गारा तुडू राहिलो इकडं, मरणाचं ऊन लागू राहिलं वरून, पावसाचं वातावरण व्हायले आणि तरी बी आमच्या पदरात काही पडून नाही राहिलं. कापसाला भाव नाही, मक्काला भाव नाही. हे आता याच्यात बेलेत लावलं, हे सारे डुकरं खाऊ राहिले त्याला बी. करा तरी काय? हे काय मुळे राहिलं? फक्त आरक्षण नाही ना आम्हाला, हेच गुन्हा आहे ना आमचा. आरक्षण नाही आम्हाला, हेच गुन्हा आहे बस. चॅनलवर जर नवीन असाल सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. कपाशी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.